उंचगांव N H four हायवे शेजारी ट्रक बॉडीच्या वर्कशॉपला आग. एन एच फोर हायवे शेजारी खणीवर त्रिंबोली ट्रक बॉडी वर्कशॉप या नावाने ट्रक बॉडी बनवण्याचे वर्कशॉप आहे. त्या वर्कशॉपला गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास अचानक आग लागली. उंचगावचे पोलीस पाटील यांना फोन लावून माहिती दिली. ती माही तेही मदतीला धावून येऊन पूर्ण लागलेली आग विझवण्यास मदत केली. पोलीस ठाण्याला अग्निशामक दलाला फोन करून पूर्ण माहिती दिली. ये जा करणारे नागरिकसुद्धा आग विझवण्यास मदतीला धावून आले. ही आग इतकी मोठी होती की अग्निशामकच्या बंबाला बोलावून आग विझवण्यात यश आले. ही आग कशाने लागली हे अद्याप कळू शकले नाही. गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे साहेब घटनास्थळी येऊन भेट देऊन व झालेल्या घटनेची माहिती घेऊन पंचनामा करण्यास सांगितले. साधारण सात ते आठ लाखाचे नुकसान झाले. सागवान लाकडाचे साहित्य, इलेक्ट्रॉनिक साहित्य व कामासाठी लावण्यात आलेले ट्रकचे पण प्रचंड नुकसान झाले आहे.